मित्र हो, नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये काही नवीन अपडेट समोर आलेले आहेत. आतापर्यंत या प्रकरणाचा मेन बेस आणि मेन बेसमधल्या काही गोष्टी या सर्व टीम्सला सापडणं खूप गरजेचं होतं आणि या गोष्टी सापडत नव्हत्या म्हणून आतापर्यंत वाल्मिक कराड हा आरोपी म्हणून तसा प्रकट होत नव्हता. म्हणजेच त्याला कुठल्याही प्रकारे काळा मास्क लावला जात नव्हता, त्याच्या हातात बेड्या घातल्या जात नव्हत्या, कारण प्रबळ पुरावा हा SIT, CID, police यंत्रणेकडे कुठल्याही प्रकारे नव्हता. पण आज एक CCTV असं समोर आलं. हे CCTV समोर कोणी आणलं आणि हे जे CCTV समोर कसं काय आलं, हा पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि हे पण एक खरंच चॅलेंजिंग गोष्ट होती. ते CCTV समोर आलेले आहे. त्या CCTVमध्ये जे काही दिसतंय, जे काही समोर आहे, ते अत्यंत भयानक आणि अत्यंत विध्वंसक आहे. आणि हेच CCTV या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना आता जन्मोजन्मी त्या प्रकरणामध्ये असं गुंतवून ठेवेल की या सगळ्या गोष्टींमधून हेच समजणार नाही की आता वाल्मिक कराड सुटणार की नाही. वाल्मिक कराडनी खंडणी मागितली होती, नव्हती मागितली, त्याची प्रोसेस काय झाली होती आणि त्याचं शेवट कुठं येऊन पोहोचला, हेच आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचंय. आणि पुढे जाऊन कृष्णा आंधळे या आरोपीचा तपास न लागण्यापाठीमागचं सुद्धा याच्यामध्ये एक लॉजिक आहे, तेही आपल्याला पाहायचंय. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, झाले असं की या सगळ्या प्रोसेसमध्ये वाल्मिक कराड हा व्यक्ती असा दाखवत होता की मी या कुठल्याच भानगडीत नाही, या बाकीच्या लोकांशी माझा काही संबंध नाही, माझं माझं वेगळं वैयक्तिक आयुष्य होतं. परंतु हा जो CCTV, या CCTVमध्ये दिसणारे हे सगळे बगल बच्चे, वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, हे सगळेच म्हणजे जेवढे पण होते ते सगळे एकत्र होते. अगदी कृष्णा आंधळे असेल, तो सुधीर सांगळे असेल, ही सगळी मंडळी एकत्रच त्या विष्णू चाटेच्या ऑफिसमधला तो व्हिडिओ आहे, तिथं जातानाचा तो व्हिडिओ आहे, म्हणजे तो CCTV आहे. आणि त्या CCTV मधून जे दाखवले गेलेले आहे ते खरंच भयंकर आहे. म्हणजे त्या CCTV मध्ये एक असा सुद्धा व्यक्ती की ज्याचं या सगळ्या गोष्टींमध्ये असणं अत्यंत संशयास्पद आहे, तो म्हणजे तो PSI Patil, PSI Rajesh Patil. खरं तर पोलिसांनीच अशा पद्धतीने जर गोष्टी केल्या, खंडणीखोरांना असल्या गुंडांना जर अशी सपोर्ट केला तर या राज्यातली कायदा व्यवस्था ही संपूर्णपणे ढासळली जाऊ शकते किंवा ढासळली जात आहे. ज्या पद्धतीने हे सगळं झालं, ही सगळी प्रोसेस झाली आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये जो मेन पोलीस अधिकारी, जो PSI होता इथला प्रॉपरचा, त्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि त्याच्यासमोर डोळ्यासमोर हे सगळं घडलं. परंतु तो त्या ठिकाणी त्यांच्या त्या खंडणीतल्या काही पैशाला तो मिंदा होता, त्याच्यामुळे तो काहीच करू शकला नाही. परंतु आता त्या CCTV मधून एक गोष्ट समोर आली की ज्या खंडणी प्रकरणामधून हा सगळा विषय झाला होता, म्हणजे खंडणी ज्या दिवशी 26 नोव्हेंबर 29 नोव्हेंबरला ज्यावेळेस ती खंडणी मागितली गेली त्या दिवसाचं हे CCTV footage आहे. त्याच दिवशी आवादा कंपनीच्या मॅनेजर शिंदे नामक व्यक्तीला त्या ठिकाणी अपहरण केलं त्याचं आणि त्याला सुद्धा किडनॅप करून त्याला सुद्धा संतोष देशमुखच करण्याची धमकी दिली. परंतु तो वेळेस सावध झाला किंवा त्यांनी काही लाच दिली असेल, सो त्याच्यामुळं तो वाचला. परंतु पुढं मात्र संतोष देशमुखांच्या बाबतीत हे असं घडलं. आणि या सगळ्या गोष्टींमधून ज्यावेळेस संतोष देशमुख हा जो एक गावचा सरपंच होता, तो आदर्श सरपंच होता, त्याला असलं काही पटत नव्हतं. त्याने विरोध करायला गेल्यानंतर त्याच वेळेस ह्या सगळ्यांनी मिळून त्याचा काटा काढला. हे मात्र याच्यामध्ये अधोरेखित होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कृष्णा आंधळे आरोपी आहे, तो अजूनही फरार आहे. तो याच CCTVचा आणि त्याचा काही संबंध होता. हे CCTV जिथून मिळणार होतं किंवा हे CCTV मिळू नये म्हणून जो काही प्रयत्न केला गेला असेल तो त्या आंधळेच्या मार्फत केला गेला. तुम्ही म्हणताल हे काय म्हणतोय मी, पण व्यवस्थित समजून घ्या. जो विष्णू चाटेचं जे ऑफिस होतं त्या ऑफिसमध्ये पहिली गोष्ट, विष्णू चाटेचं ऑफिसमध्ये सर्वात जास्त येणं जाणं असणारा माणूस म्हणजे कृष्णा आंधळे. आणि तोच कृष्णा आंधळे अशा एका वेळेस तो गायब असतो काय, महिना महिना दीड दीड महिना होत आला तर तो पोलिसांना सापडत नाही. आणि मग कुठेतरी समजून जातं की तो या सगळ्या गोष्टींच्या केंद्रस्थानी कुठेतरी आहे. परंतु आता ही CCTV भेटल्यानंतर या CCTV मधून बऱ्याच गोष्टी समोर येणार आहेत. या सगळा विषय पूर्णपणे लोकांसमोर येणार आहे. वाल्मिक कराड जो या सगळ्या गुन्ह्यामध्ये मी कुठेच नाही असं सांगत होता, तो मात्र याच्यामध्ये हायलाइट झालेला आहे. कारण तोच पहिल्यांदा याच्यामध्ये रुबाबात चाललेला दिसतोय. तो चालल्यानंतर त्याच्या पाठीमागे ती सगळी जमात चाललेली आहे. त्याच्यामध्ये तो PSI Rajesh Patil सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे. त्याच्यामुळे आता हे प्रकरण पूर्णपणे समजून घेण्यासारखं प्रकरण झालेलं आहे आणि आत्ताशी या प्रकरणातला छडा लागत आहे. आता जे काही SITनं आणि CIDनं जे काम केलंय ते सॅल्यूट करण्यासारखं, वाखाणण्याजोगं आहे. कारण ह्या गोष्टी बाहेर येणं खूप गरजेचं होतं.
आणि आता DM अर्थात धनंजय मुंडे यांना सुद्धा राजीनामा देणं भागच पडणार आहे. कारण हे सगळं त्यांच्या नाकाखाली तिथं चाललं होतं, परंतु त्यांची मुखसंमती या सगळ्या गोष्टी नसल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारे यांनी म्हणजे त्या गुन्हेगारांवरती कुठल्याही प्रकारे वचक बसवलं नाही. त्याच्यामुळे त्यांची तेवढी हिंमत झाली आणि संतोष देशमुख सारखा एक सच्चा नागरिक, सच्चा सरपंच त्या ठिकाणी मारला गेला. त्याच्या दुःखात सहभागी सर्वच आहेत, परंतु त्यांना न्याय मिळाला पाहिजे हीच भूमिका कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. तुमची काय मतं असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.